श्यामची आई. कथा रात्र पाचवी. मथुरी. श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती. राम म्हणाला, आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल, तू पडून राहा. अरे, आईची आठवण म्हणजे सकल दुःखहारी मलम आहे. भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते. तसेच आईचे स्मरण होताच माझे. आज आईची एक सुंदर आठवण आली आहे. बसा सारे, असे म्हणून श्यामने सुरुवात केली. मित्रांनो, मनुष्य गरीब असला, बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे. जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झाले आहेत. हिंदुस्थानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेहो, परंतु भारतीय हृदयातील थोर व अतूट संपत्ती कोणी न नेहो म्हणजे झाले. आमच्या घरी मथुरी म्हणून एक कांडपीण होती. कोकणात घरोघर वाहीन पुरलेले असते. घरी भात असते. हे भात कांडून तांदूळ करावे लागतात. हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात. घरोघरच्या कांडपिणी ठरलेल्या असतात व वंशपरंपरा कांडपाचे काम करावयास त्या येतात. जणू वतनच ते. आमच्याकडे मथुरी, गजरी, लक्ष्मी या दोन तीन कांडपिणी होत्या. मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम करावयास होता. तो लहान होता. 10-12 वर्षाचा असेल. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हास पिकलेली करवंदे, अळू वगैरे आणून द्यावयाची. पिकलेली काळीभोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील द्राक्षेच ती. अळूसुद्धा गोड फळ आहे. त्याचा रंग तपकिरी असतो. आत जाड बिया असतात. मथुरीच्या घरीच आळवाचे झाड होते व त्यावरचे आळू फार गोड असत. गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात. कधी पानफूल देऊन, कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात. कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही. का गं गजरे, आज मथुरा नाही आली वाटतं कांडायला? ही दुसरी कोण आली? आईने विचारले. गजरी म्हणाली, मथुरीला ताप आला आहे. मथुरीने या चंद्रीला पाठवले आहे. आपणास कामावर जाता न आले तर दुसऱ्या कोणाला तरी ते करावयास पाठवून ते काम अडू न देणे ही कर्तव्यबुद्धी त्या गरीब मोलकरणीतही होती. बराच आला आहे का गं ताप? आईने विचारले. इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला, श्यामची आई, माझ्या आईला आला आहे ताप. तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला. तोवर ही चंद्री येत जाईल. बरे हो, आई म्हणाली. शिवराम काम करण्यास निघून गेला. कांडपिणीने भात मोजून घेतले. आई कांडण घालून धुनी घेऊन विहिरीवर गेली. दुपारी 1 वाजता आमच्या घरातील जेवणं झाली. शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला. गुरांना पाणी घालतेस का? शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का? नाही तर गुरे पायांनी तुडवतील व त्यातच बसतील. गवत घालून ठेव, आई त्याला सांगत होती. शिवराम म्हणाला, सारे केले, आता मी जातो.
थांब शिवराम, इकडे ये. आई घरात गेली व केळीच्या पानावर कडत भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली. एका लहानशा गंजात तिने ताक आणले. शिवराम, हे तुझ्या आईला दे, आईला हो, म्हणाव लवकर बरी हो. असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली. शिवरामने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला. तिन्ही सांजा झाल्या. आमची शाळा सुटली. परवचा म्हणत होतो आम्ही. गजरे, ती समई कोंड्याला पुसून नीट लक्क करून ठेव, आईने सांगितलं. आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे. कांडण्याच्या दिवशी समई पुसावयाची असा रिवाज असे. भाताच्या कोंड्याला पुसल्याने समई स्वच्छ होते. गजरी समई देण्यात आले. गजरी समई पुसू लागली. आई कांडण मोजून घेऊ लागली. कांडपिणीस कण्या, धापट वगैरे देण्यात आले. धापट म्हणजे तांदूळ सोडताना जो बारीक कोंडा पडतो तो. कांडपिणी निघून गेल्या. शिवरामने झाडांना पाणी घातले. आईने गाईचे दूध काढले. शिवराम घरी जावयास निघाला. संध्याकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले. तुळशीत आले पुरलेले होते. त्यातील आले उकरून काढले. आई शिवरामला म्हणाली, शिवराम, हा गवती चहा घेऊन जा. हा आल्याचा तुकडा घे. घरी काढा करा. त्यात चार धने व पिंपळाचे पाने टाका व कडट करून आईला द्या. मग पांघरून घाला, म्हणजे घाम येईल व मोकळी होईल. थांब हो, दोन खडीसाखरेचे खडे पण देते. असे म्हणून आई घरात गेली व खडीसाखर घेऊन आली. शिवराम सारे घेऊन निघाला. मथुरेने शिवरामला विचारले, शिवरामा, हे कोणी दिले? शिवराम म्हणाला, श्यामच्या आईने. मथुरी म्हणाली, देव माणूस आहे माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. मथुरेने रात्री तो गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही, तिचा ताप निघाला नाही. सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला. शिवराम, तुझ्या आईचे कसे आहे? आईने विचारले. कपाळ लई दुखते, सारखे ठणकते, अक्षी कपाळाला हात लावून बसली आहे, रात्री झोप बी नाही, असे त्याने सांगितले. बरे, आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ व सांबर शिंग देईन, ते उगाळून तिच्या कपाळात चांगला लेप द्या, म्हणजे बरे वाटेल, आई म्हणाली. तो जो आपल्या कामात दंग झाला. शिवराम गोठा झाडू लागला, शेणाच्या गौऱ्या घालू लागला. आई भाजी वगैरे चिरू लागली. दोन प्रहर झाले. शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्याएवढा भात, लोणच्याची फोड घेऊन निघाला. सुंठ व सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले. सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात. सुंठ, वेखंड व सांबर शिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते. इतरही कुठे दुखत असेल तर त्याचा लेप देतात. काही दिवसांनी मथुरी बरी झाली. ती फारच खंगली, अशक्त झाली होती, परंतु कामावर येऊ लागली. 15-20 दिवस ती कामावर आली नव्हती. ती कांडावयास आलेली पाहून आई म्हणाली, मथुरे, किती गं वाळलीस तू? कांडण होईल का तुझ्याकडून? मथुरा म्हणाली, बसत उठत करू कांडण. इतके दिवस अंथरुणावर पडून खाल्ले, पुरे आता. हिंडती फिरती आता झाली आहे. 4 दिवसांनी होईन धडधाकट. आई म्हणाली, तुमची माया असली म्हणजे काय काय उणे आहे आम्हाला?
आई म्हणाली, अगं सारी देवाची कृपा. आम्ही किती एकमेकांना पुरणार? बरे, पण मुलांचा भात झाला आहे. तूही चार घास खा त्यांच्याबरोबर, म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल. दुपारी आज इथेच जेव पोटभर. ऐकलेस ना? त्या दिवशी आमच्याबरोबर मथुरीही सकाळचे जेवली. मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होती. ती मथुरी आता म्हातारी झाली आहे. मी एखाद्या वेळेस कोकणात आलो तर मथुरीला भेटावयास जातो. तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत, तरीही एक प्रकारची प्रसन्नता व वत्सलता तिच्या तोंडावर असते. मी जाऊन पाया पडतो तर ती म्हणते, अरे हे काय श्याम? तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते, श्याम, तुझी आई असते तर तुला असा सडाफटींग न राहू देती. तुला लगीन करायला लावलं असतं तिनं. मेली बिचारी लवकर. साऱ्यांवर तिचा लोभ. अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती.